आई सतत मुलांच्या मागे भुणभुण करत असते, त्यांच्या मागे कसल्या कसल्या गोष्टींचा तगादा लावत असते, सतत त्यांच्या मागे तिची किरकिर चालू असते. त्या सगळ्याचा उद्देश एकच असतो, मुलांनी आयुष्यात यशस्वी व्हावं, आनंदी व्हावं, त्यांना कधी कसल्या गोष्टीचा त्रास होऊ नये. आईचं मुलांवर किती प्रेम असतं हे मुलांना तर कळत नाहीच, पण आईला सुद्धा स्वतःला ते कळत नाही. ते ती शब्दात सांगू शकत नाही, ते ती मोजून दाखवू शकत नाही. तो फक्त एक एहसास असतो, तो फक्त आईला जाणवत असतो. आणि मुलांना तो कधी जाणवतो तर आई अगदी थकल्यावर, जेव्हा तिच्याकडून पूर्वीसारखं सगळं होत नाही तेव्हा ती ॲक्टिव्ह आई ती मुलं मिस करू लागतात, किंवा जेव्हा आई नसतेच तेव्हा तिच्या प्रेमाची जाणीव व्हायला लागते.